नमस्कार, प्रहार बुलेटिन मध्ये आपलं स्वागत. पाहूया दिवसभरातील ठळक घडामोडी. राज्यामध्ये पिकांची उत्पादकता वाढवण्यासाठी विविध भागांमध्ये शेतकऱ्यांकडून विविध प्रयोग करून उत्पादकतेत वाढ करण्यात येते. अशा प्रयोगशील शेतकऱ्यांना मिळालेल्या उत्पादकतेबाबत प्रोत्साहन देऊन गौरव केल्यास त्यांचे मनोबल वाढून उमेदीनं नवनवीन अद्ययावत तंत्रज्ञानाचा वापर केला जाईल. यामुळे कृषी उत्पादनामध्ये भर घालण्यासाठी शेतकऱ्यांचं योगदान मिळेल, तसंच त्यांचे मार्गदर्शन परिसरातील इतर शेतकऱ्यांना होऊन राज्याच्या एकूण उत्पादनात मोलाची भर पडेल हा उद्देश ठेवून राज्यांतर्गत पीक स्पर्धा योजना राबवण्यात येते. कृषी विभागामार्फत खरीप हंगाम सन दोन हजार चोवीस मध्ये सर्वसाधारण आणि आदिवासी गटासाठी भात, ज्वारी, बाजरी, मका, नाचणी, रागी, तूर, सोयाबीन, भुईमूग, सूर्यफूल या पिकांसाठी पीक स्पर्धेचं आयोजन करण्यात आलंय. यासाठी एकतीस ऑगस्ट पर्यंत अर्ज करण्याचे आवाहन कृषी विभागाकडून करण्यात आलंय. गेल्या काही दिवसांपासून राज्यातील राज्यसभेच्या दोन जागांच्या निवडणुकीची चर्चा होती. आता या दोन्ही जागांमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नितीन पाटील आणि भाजपाचे धैर्यशील पाटील यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे. या निवडणुकीसाठी भाजपा, राष्ट्रवादी काँग्रेस यांच्या व्यतिरिक्त अन्य दोन अपक्ष उमेदवारांनी आपले उमेदवारी अर्ज दाखल केले होते. पण शेवटी नितीन पाटील आणि धैर्यशील पाटील यांची बिनविरोध निवड करण्यात आली असून आता या दोघांना खासदारकीची संधी मिळणार आहे. सध्या शिक्षण दिवसेंदिवस महाग होत चाललंय. गरीब आणि बेताशी आर्थिक परिस्थिती असणाऱ्या पालकांना आपल्या मुलाला चांगले शिक्षण देणं म्हणजे मोठं दिव्य झालंय. मात्र सध्या शिक्षणासाठी खर्च महाग झाला असला तरी आज घडीला होतकरू हुशार मुलांना आर्थिक मदत करण्यासाठी मदत करणारे हातही कमी नाहीयेत. शिक्षणासाठी झगडणाऱ्या विद्यार्थ्यांना मदत करण्यासाठी अनेक स्वयंसेवी संस्था, व्यक्ती समोर येतात, तर गरजू विद्यार्थ्यांना या संस्था आणि व्यक्तींकडून मदत केली जाते. या समाज कार्यात एचडीएफसी बँकही हातभार लावते. या बँकेकडून होतकरू विद्यार्थ्यांना साधारण पंधरा हजार रुपयांपासून पंच्याहत्तर हजार रुपयांपर्यंत शिष्यवृत्तीच्या रूपात आर्थिक मदत केली जाते. या शिष्यवृत्तीचा लाभ घ्यायचा असेल तर त्यासाठी तुम्हाला अर्ज करावा लागेल. या शिष्यवृत्तीसाठी अर्ज करण्याची शेवटची तारीख चार सप्टेंबर आहे आणि भारतीय नागरिकता असणारेच विद्यार्थी या शिष्यवृत्तीसाठी अर्ज करू शकतात. येत्या सात सप्टेंबर रोजी श्री गणेशाचं आगमन होणार आहे. सार्वजनिक मंडळांबरोबरच घरगुती गणेशोत्सव देखील मुंबई शहरात मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. तर या उत्सवादरम्यान मुंबईकर नागरिकांना कोणत्याही गैरसोयींचा सामना करावा लागू नये याची खबरदारी पालिका प्रशासनाकडून घेतली जाते. श्री गणेशाच्या आगमनापूर्वी मुंबई शहरातील सर्व रस्ते खड्डेमुक्त झाले पाहिजेत. गणेशोत्सवादरम्यान नागरिकांना रस्त्यासंबंधित कोणत्याही समस्येचा सामना करावा लागू नये या दृष्टीने येत्या दहा दिवसात युद्ध पातळीवर कामे सुरू असून सर्व रस्त्यांची दुरुस्ती पूर्ण करावी असे स्पष्ट निर्देश अतिमहानगर आयुक्त अभिजित बांगर यांनी दिले. तर मास्टिक पद्धतीने रस्ते दुरुस्ती करण्याचे परिणाम चांगले आहेत, त्यामुळे मास्टिक पद्धतीनेच रस्त्यांची दुरुस्ती करावी असे देखील निर्देश देण्यात आले आहेत. दूर भालाफेक करत रेकॉर्ड मोडलाय. लुसाने डायमंड लीगमध्ये नीरजने आपल्या हंगामातील बेस्ट थ्रो केलाय. दरम्यान या बेस्ट थ्रोसह नीरज या लीगमध्ये दुसऱ्या स्थानकावर राहिलाय.
भारताची टेबल टेनिस खेळाडू अर्चना कामतने वयाच्या चोवीसाव्या वर्षी निवृत्तीची घोषणा करत सर्वांना आश्चर्याचा धक्का दिलाय. नुकतंच पॅरिस ऑलिम्पिकमध्ये इतिहास रचणाऱ्या या खेळाडूने वयाच्या चोवीसाव्या वर्षी खेळ सोडण्याचा निर्णय घेतला. तर भारताची टॉप टेबल टेनिसपटू अर्चना कामत हिने हा निर्णय अभ्यासासाठी घेतल्याचंच पुढे आलंय. अमेरिकेत पुढील शिक्षण घ्यायचं असल्याने तिने हा निर्णय घेतला. अर्चना कामत पॅरिस ऑलिम्पिकमध्ये क्वार्टर फायनल पर्यंत पोहोचणाऱ्या भारतीय संघाची एक भाग होती. क्वार्टर फायनलमध्ये जर्मनी विरुद्ध भारताला केवळ एक विजय मिळवता आला होता आणि तो विजय अर्चनाच्या नावावर आहे. दरम्यान ती अभ्यासासाठी आता मिशिगनला देखील पोहोचली. याचबरोबर देश विदेशातील सर्व ताज्या बातम्या आणि सर्व नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी प्रहार वेबसाईटसह फेसबुक, इंस्टाग्राम, ट्विटर आणि यूट्यूब चॅनलला फॉलो करा, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.